नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, B M C निरीक्षक या पदासाठी विद्यार्थी मित्रांनो टॉप टू बॉटम लिस्ट ही बघू शकता तुम्ही. आपल्या ही यादी आपल्या टेलिग्रामवर सुद्धा तुम्हाला दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला महत्त्वाचं आहे की कट ऑफ किती जाईल, म्हणजेच मेरिट किती जाईल. आणि मेरिट हा आपल्याला जर काढायचा असेल तर विद्यार्थी मित्रांनो आपण चेक करू शकता. जे पण यादी जर दिलेली आहे त्यामध्ये बघू शकता आपण काय काय दिलेलं आहे. तर सुरुवातीला बघा, सिरियल नंबर दिलेला आहे, तुमचा रोल नंबर दिलेला आहे, तुमचं नाव दिलेलं आहे संपूर्ण, तुमचा रॉ स्कोअर म्हणजे जो पेपर तुमच्या जो सोडला त्यामध्ये किती मार्क पडलेला आहे ते दिलेले आहे. त्यानंतर प्रो रेट मार्क दिलेले आहे आणि नॉर्मलाइज मार्क दिलेले आहे. ठीक आहे, तर आपला जो निकाल लागणार आहे म्हणजे मेरिट लागणार आहे तो लागणार आहे नॉर्मलाइज मार्कवर. जो टॉपर आहे त्याला एकशे एक्क्याऐंशी पॉईंट ऐंशी एकशे चौपन्न असे मार्क आहे. तर बघा, ही टॉप टू बॉटम लिस्ट आहे, एकूण तीनशे पेजेस आहे. ठीक आहे, ही तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर टाकलेली आहे. आपल्याला महत्त्वाचं आहे की कट ऑफ कितीच आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ काढण्यासाठी आपल्याला महत्त्वाचं असते कास्ट. ठीक आहे, आणि यामध्ये कास्ट दिलेली नाही आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आहे मेरिट काढण्यासाठी तुम्हाला आपली हेल्प करायची आहे. या व्हिडिओच्या खाली सर्वांना माहिती आहे की कमेंट बॉक्स आहे आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काय करायचं आहे मी तुम्हाला पुढे सांगतो की ज्यामुळे आपल्याला कट ऑफ काढण्यासाठी मदत होईल, मेरिट काढण्यासाठी मदत होईल. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, या व्हिडिओच्याच खाली कमेंट बॉक्समध्ये जायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये काय टाईप करायचं आहे तर सुरुवातीला तुमचं नाव, संपूर्ण नाव टाईप करायचं आहे. ठीक आहे, तुमचं नाव टाईप करा. त्यानंतर बघा, आणि हे सर्व काही एकाच कमेंटमध्ये करायचं आहे, म्हणजे एकाच मॅसेजमध्ये टाईप करायचं आहे. ठीक आहे, वेगवेगळं टा टाईप नाही करायचं आहे, संपूर्ण तुमचं नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर तुमची कास्ट, उदाहरणार्थ तुमची कास्ट आहे ओ बी सी. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही मेल कॅन्डिडेट आहे तर मेल लिहायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्ही जर मेल कॅन्डिडेट असाल तर मेल टाकायचं आहे. ठीक आहे, तुम्ही काय ओ बी सी मेल. ठीक आहे, त्यानंतर बघा तुम्ही तुम्हाला ओ बी सी टाकलं, तुमचं नाव टाकलं, ठीक आहे, तुमचं मेल टाकलं. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला उदाहरणार्थ मार्क पडलेले आहे एकशे त्र्याहत्तर पॉईंट चौऱ्याऐंशी, तर ते टाकायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा काय टाकायचं आहे तर तुमची रँक वरून कितवी आहे ते टाकायचं आहे. तुम्हाला या लिस्टमध्ये मोजायचं आहे स्वतः तुमची रँक किती आहे. उदाहरणार्थ बघा, या विद्यार्थ्याची रँक अशी दिसत नाही, जे ऑफिशियल जे मेरिट आलेलं आहे किंवा मार्क आलेला आहे त्यामध्ये त्याची मे जसं उदाहरणार्थ त्या विद्यार्थ्याचा जो सिरियल नंबर होता त्या लिस्टमध्ये तो होता पस्तीस आणि ब्याण्णव. ठीक आहे, पस्तीस ते ब्याण्णव होता, पण आता तो आहे पहिल्या नंबरवर. तर तर बघा, उदाहरणार्थ या विद्यार्थ्याचा पहिला नंबर आहे, तर असं नंबर लिहायचं आणि तिथे तुमचा नंबर एक टाकायचा. ठीक आहे, असं टाका आणि हे सर्व काही आपल्यापर्यंत पोचलं की आपण तुम्हाला कटऑफ काढून देणार आहे. आणखी मी एक उदाहरण घेऊन सांगतो तुम्हाला कसं टाईप करायचं आहे. सुरुवातीला तुमचं नाव टाईप करा. ठीक आहे, त्यानंतर तुमची कास्ट, उदाहरणार्थ तुम्ही कास्ट आहे एस सी, ठीक आहे, आणि तुम्ही आहे फिमेल कॅन्डिडेट. ठीक आहे, फिमेल कॅन्डिडेट आहे आणि तुम्हाला मार्क आहे उदाहरणार्थ एकशे अडुसष्ट पॉईंट समथिंग, उदाहरणार्थ पन्नास पकडा. ठीक आहे, आणि तुमची रँक आहे, नंबर लिहायचा आणि तुमची रँक लिहायची कशामधनं, फिमेलमधनं तुमची रँक लिहायची. उदाहरणार्थ फिमेलमधनं तुमची रँक आहे पन्नासवी किंवा तुमची उदाहरणार्थ तुमची शंभरावी रँक आहे, तर फिमेलमधून टाकायची, फिमेल रँक टाकायची आणि ऑल ओव्हर रँक किती आहे ते सुद्धा टाकायचं. ठीक आहे, हे महिलांसाठी झालं. त्यानंतर मी तुम्हाला आणखी एक उदाहरण देऊन सांगतो. तुमचं नाव टाकायचं, त्यानंतर तुम्ही उदाहरणार्थ कॅन्डिडेट आहात एस टीचे आणि तुम्ही मेल कॅन्डिडेट आहात. त्यानंतर तुम्ही समांतर आरक्षण, उदाहरणार्थ तुम्ही प्रोजेक्ट अफेक्ट असेल तर पी ए टाकायचं आणि तुम्हाला मार्क आहे उदाहरणार्थ एकशे पन्नास पॉईंट समथिंग. ठीक आहे, आणि तुमची रँक आहे ऑल ओव्हर, उदाहरणार्थ तुमची ऑल ओव्हर रँक आहे तीनशे आणि तुमचे प्रोजेक्ट अफेक्टमधून रँक आहे दहावी किंवा विसावी. तर हे सर्व काही टाका. जास्तीत जास्त कमेंट आले की आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मेरिट काढणार आहोत. तर सर्वांनी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. तर टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे ही लिस्ट मिळेल, तुमचा रँक चेक करा आणि लगेचच या व्हिडिओमध्ये येऊन तुम्हाला कमेंट करायचं आहे. धन्यवाद.